कल्याण डोंबिवली ठाकरे सेनेचे अकरा नगरसेवक not reachable असल्यामुळे सगळीकडेच खळबळ माजली आहे आणि याच अकरा नगरसेवकांना शिंदे सेनेकडून गळ घालण्यात आली अशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सत्ता स्थापनेचा थरार आता शिगेला पोहोचलाय. महायुतीकडे स्पष्ट बहुमत असूनही शिंदे सेना आणि भाजपमध्ये महापौर पदासाठी सध्या रस्सीखेच सुरू आहे. जोपर्यंत स्वतंत्र गट स्थापन होत नाही तोपर्यंत हे नगरसेवक नॉट रिचेबलच राहणार असल्याचं समजतंय. निवडणुकांचे निकाल लागून अवघे दोन दिवस झालेले आहेत. महापौर पदावरून राज्याच्या राजकारणात राडा सुरू आहे. ठाकरेंचे अकरा नगरसेवक not reachable असल्याचं कळतंय. कल्याण डोंबिवली नगरपालिकेतल्या राजकारणातली ही मोठी बातमी सध्या समोर येते. महायुतीकडे स्पष्ट बहुमत आहे सध्या, तरी पण शिंदे सेना आणि भाजपमध्ये महापौर पदासाठीच रस्सीखेच आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अकरा नगरसेवकांना शिंदे सेनेकडून गळ घालण्यात आली आहे अशी माहिती सूत्रांकडून समजते. जोपर्यंत स्वतंत्र गट स्थापन होत नाही तोपर्यंत हे नगरसेवक नॉट रिचेबलच राहणार असल्याचं देखील कळतंय. कल्याण डोंबिवलीतल्या राजकारणात सध्या हे दृश्य समोर येत आहे. अकरा नगरसेवकांना शिंदे सेनेकडून गळ घालण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संघर्ष गांगुर्डे. संघर्ष, कल्याणमध्ये नेमकं घडतंय काय? अकरा नगरसेवक not reachable आहेत ठाकरे सेनेचे.
नक्कीच एकंदरीत ही परिस्थिती आलेली आहे की महायुतीमध्ये भाजपला पन्नास जागा भेटलेल्या आहेत आणि शिंदे गटाला त्रेपन्न जागा भेटलेल्या आहेत. शिंदे गटांकडून एक महापौर स्थापनेचा एक वेगळा प्रयत्न इथे होताना दिसतोय. त्यामध्ये जर जे अकरा नगरसेवक आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न शिंदे गटाने केल्यानंतर आता उद्धव गट हा जो आहे तो सतर्क झालेला आहे. त्यांनी त्यांचे जे अकरा नगरसेवक आहेत ते अज्ञातस्थळी नेऊन ठेवून ते आता not reachable येत आहेत.
ओके, धन्यवाद संघर्ष दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहू शकतोय अकरा नगरसेवक एकनाथ शिंदेच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. ठाकरे सेनेचे अकरा नगरसेवक not reachable आहेत.